भारतामध्ये पुन्हा एकदा कोरोनाचा फैलाव सुरू झाला आहे. covid प्रकरणांमध्ये वाढ होत असताना डॉक्टरांनी लोकांना सावधगिरी बाळगण्यास सांगितले आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून चीनमध्ये कोरोनाचा नवीन व्हॅरियंट जे एन वन पसरल्याच्या बातम्या येत होत्या, पण आता या जे एन वन व्हॅरियंटने भारताचे सुद्धा दार ठोठावले आहे. आता भारतामधील सर्व राज्यांमध्ये संसर्गाची प्रकरणे झपाट्याने वाढत आहेत. केरळमध्ये कोविडमुळे दोन जणांचा मृत्यूसुद्धा झाला आहे. त्यामुळे देशात पुन्हा एकदा कोरोना व्हायरसची भीती झपाट्याने पसरू लागली आहे. या विषाणूबद्दल आरोग्य विभागाने राज्यभर अलर्ट जारी केला आहे. इतकेच नाही तर शेजारच्या राज्यांमध्ये म्हणजे कर्नाटक आणि तमिळनाडूमध्ये सुद्धा नवीन व्हॅरियंटची प्रकरणे वेगाने वाढत आहेत. यानंतर हॉस्पिटलला अलर्ट मोडवर ठेवण्यात आले आहे. अशा परिस्थितीमध्ये या बातमीने घाबरण्यापेक्षा सावध राहण्याची गरज आहे. आता कोणत्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे, काय करणे आवश्यक आहे, काय करू नये, हे सगळं आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना नक्कीच शेअर करू शकाल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. महाराष्ट्रामध्ये कोरोनाबाधितांची संख्या एकूण चोवीस आहे. कोरोना झालेल्या सर्वच पेशंटना होम क्वारंटाईन करण्यात आलं आहे. कोणत्याही पेशंटवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू नाही आहेत. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी कोरोनाचे पेशंट दिसू लागले. बावीस ते सत्तावीस नोव्हेंबरमध्ये आठ लोक कोरोना पॉझिटिव्ह आढळले. पेशंटची संख्या बारावर पोहोचली आहे, तर आत्तापर्यंतचा टोटल पेशंटचा आकडा चोवीसवर पोहोचला आहे. मित्रांनो, कोरोनाचे विषाणू स्वतःमध्ये बदल घडून आणत आहेत, त्यामुळे नवीन विषाणूंची उत्पत्ती होत आहे. कोरोनाचा नवा विषाणू असलेल्या जे एन वनचे पेशंट चीन आणि अमेरिकेमध्ये सापडत असून त्याचा पहिला पेशंट भारतामधील केरळमध्ये सापडला आहे. covid नाईन्टीनच्या नवीन व्हॅरियंट पेरोला नावाच्या जे एन वनच्या विषाणूचा संसर्ग लोकांमध्ये जास्त वेगाने पसरतो. आता पाहूया की कोणत्या परिस्थितीमध्ये अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्ही कामासाठी वारंवार परदेशात प्रवास करत असल्यास, तुमचे मित्र किंवा नातेवाईक परदेशात गेलेले असतील किंवा भारतातील अशा राज्यांमधून आले असतील जिथे नवीन covid व्हॅरियंटची प्रकरणे नोंदवली गेली आहेत. केरळ आणि आंध्र प्रदेशातून आलेल्या या ठिकाणाहून तुम्ही ऑनलाईन वस्तू मागवली असेल तर तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. कोविडच्या या नव्या व्हॅरियंटमध्ये अजून कोणतीही विशेष लक्षणे दिसून आलेली नाहीत. मित्रांनो, ज्यांची प्रतिकारशक्ती कमकुवत आहे, लहान मुले, वृद्ध आणि विशेषतः गर्भवती महिला या लोकांमध्ये हा व्हेरियंट असण्याचा धोका लवकर वाढतो. ताप, सर्दी, खोकला, डोकेदुखी यासारखी सामान्य लक्षणे आढळल्यास वेळ न करता डॉक्टरांशी संपर्क साधा. जर तुम्ही तरुण असाल आणि तुम्हाला सुरुवातीचा कोणताही आजार नसेल तरीही ही लक्षणे दिसू लागल्यावर गरम पाण्याच्या गुळण्या करा. वाफ घेतल्यास आपण स्वतःला बरे करू शकतो. स्वतःला क्वारंटाईन करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध घेणे सुरू ठेवा. जेव्हा व्हायरल फ्लूची लक्षणे दिसतात तेव्हा कोविडची R T P C R test केली जाते. covid नाईन्टीनचे व्हेरियंट शोधण्यासाठी जिनोटाईप स्टडी केला जातो. कोविडच्या नव्या प्रकरणाची लक्षणे सामान्य फ्लूसारखी आहेत, त्यामुळे आपण फक्त कोविडचे नवीन प्रकरण टाळले पाहिजे असे नाही, तर सामान्य फ्लूसुद्धा टाळला पाहिजे. हात धुणे, मास्क घालणे, सार्वजनिक ठिकाणी जाणे टाळणे, लसीकरण करणे, सामान्य नियमांचे पालन करणे या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. covid संसर्ग टाळण्यासाठी नियमांचे पालन करणे बऱ्याच प्रमाणात फायद्याचं आहे.
हेल्थ एजन्सीजनी लोकांना सल्ला दिला आहे की लक्षणे दिसू लागल्यास निष्काळजी न करता ताबडतोब covid टेस्ट करणे महत्त्वाचे आहे. स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. कोणतीही लक्षणे दिसल्यास लगेच डॉक्टरांशी संपर्क साधा. बाहेर गेल्यावर वीस सेकंद हात चांगले धुवा. ज्यांना सर्दी, खोकला किंवा संसर्ग आहे त्यांच्यापासून दोन मीटरचे अंतर ठेवा. साबणाने आणि सॅनिटायझरने हात धुवा. तुमच्या सतत संपर्कात असलेल्या गोष्टी जसं की फोन आणि इतर गोष्टींचे स्वच्छता ठेवा. खोकताना किंवा शिंकताना नेहमी टिश्यू पेपरने तोंड झाका. दिवसभर कोमट पाणी प्यायला सुरुवात करा. सामान्य फ्लू टाळणे हे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती कमकुवत होते आणि म्हणून covid होण्याचा धोका आणखी वाढतो. त्यामुळे काळजी घ्या. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.